हे बघा, गृहमंत्री अमित शाह साहेब आणि प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान नागरिक जे आहेत पाकिस्तानी, त्यांनी तात्काळ देश सोडावा आणि महाराष्ट्रामधून देखील सगळ्यांची नोंद झाली, त्यांनी देश सोडावा, अशा प्रकारचं फरमान आपण काढलेलं आहे सरकारने. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांनी देखील इशारा दिलेला आहे. देखील माझ्या भाषणात बोललो आहे, 107 लोक जर कुठे बिळात लपले असतील तर पोलीस त्यांना शोधतील आणि पोलीस तिथंच ठोकतील. आणि म्हणून आता पाकिस्तानला दयामया दाखवण्याचं कारण नाही, नागरिकांना दाखवण्याचं कारण नाही. जो निर्णय घेतलाय त्यांनी ताबडतोब आणि जे आश्रय देतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडून आपल्या पाकिस्तानला निघून जावं.